Meaning in Marathi, परमेश्वराने आम्हाला वाचवले. God saved us. मला नोकरी योगायोगाने मिळाली. I got job by chance. त्याने नाही म्हटलं. He said no. मी हो म्हटलं. I said yes. ती शांत राहिली. She remained silent. मला त्याने विचारले. He asked me. सूर्य उगवला. The sun rose. ती रागात आली. She got angry. मी तिथे दररोज जातो या वाक्याचे इंग्रजी रूपांतर कॉमेंटमध्ये सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.